सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
काल दिनांक सोळा जून रोजी संत रोहिदास सामाजिक शैक्षणिक क्रीडा संस्थेच्या सचिव श्रीमती रेश्मा भरत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त वाडा शहरातील तळ्याचा पाडा, पेठरांजण, ऐनशेत या जिल्हा परिषद शाळांमधल्या गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंच्या स्कूल बॅग, वह्या, कंपास पेटी देण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पालघर जिल्हा सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे साहेब, पत्रकार युवराज ठाकरे साहेब, वाडा शहर प्रमुख प्रमोदजी घोलप साहेब, वाडा तालुका सचिव निलेशजी पाटील, समाज बांधव मोठे बंधू प्रदीप गायकवाड, सतीश गायकवाड, वैभव आघाव, किरण पवार, प्रसाद वडजे, आकांक्षा गायकवाड, सुचित गायकवाड तसेच पालकवर्ग, शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक संत रोहिदास सामाजिक संस्था अध्यक्ष भरत रामचंद्र गायकवाड यांनी केलं होतं. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
ज्यांना बापाच्या कष्टाची आणि त्याच्या मौनाची भाषा कळते ना, त्या पोरांना कधी जबाबदारी शिकवावी लागत नाही.